तुमची राशी मिथुन किंवा कन्या आहे का? मिथुन किंवा कन्या राशी म्हणजे बुध ग्रहाची राशी. जर तुम्हाला तुमचा बुध ग्रह स्ट्रॉंग करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्यामधलं एक लहान मूल बाहेर काढावं लागणार. आता याचा अर्थ काय, तर तुमच्यामध्ये जी खेळकर वृत्ती आहे ती बाहेर आली पाहिजे. तुम्ही लहान मुलांसोबत अगदी प्रेमाने वागले पाहिजेत. लहान मुलांना गिफ्ट देणं, खाऊ देणं हे असे केल्याने तुमचा बुध ग्रह अजून स्ट्रॉंग होईल. तसंच मी दरवेळी सांगते, किन्नरांना जर तुम्ही काही बुधवारच्या दिवशी ग्रीन वस्तू दिल्यात तरीही तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतात. त्याचप्रमाणे तुम्ही लहान मुलांनाही भेटवस्तू देऊ शकता बुधवारी. लहान मुलांना जितकं प्रेम देता येईल तुम्हाला तितकं प्रेम तुम्हाला द्यायचं आहे. आणि जर तुमचं बिहेवियर रुडली असेल तर तुम्हाला नक्कीच तुमचा बुध ग्रह खराब होण्यासाठी तुम्ही स्वतः कारणीभूत होता. तर तुमच्या सुखसमृद्धीवर तसंच तुमच्या वाणीवर किंवा तुमच्या विचारांवर त्याचा नेगेटिव्ह परिणाम होतो. त्यामुळे तुमचा जर बुध ग्रह तुम्हाला स्ट्रॉंग करायचा असेल, लहान मुलांसोबत लहान मुलांसारखे वागा आणि त्यांना जितकं खुश ठेवता येईल तेवढं ठेवा. त्याचप्रमाणे बुध ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला बुधाचा मंत्र नक्की म्हणायचा आहे. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.